जिल्ह्यात बेकायदा खडी क्रशिंग सुरूच आहे. आता तिथं विजेच्या वापरावरून किती क्रशिंग झालं हे पाहण्यात येईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
जिल्ह्यात बेकायदा खडी क्रशिंग सुरूच आहे. आता तिथं विजेच्या वापरावरून किती क्रशिंग झालं हे पाहण्यात येईल. तसंच परवानगी नसताना वाळू उपसा करणाऱ्यांवर कारवाई केली जात असून साठे तपासले जात आहेत. त्यांचा अहवाल शुक्रवारपर्यंत येईल, त्यानंतर कारवाई होईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. जिल्हाधिकाऱ्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं की वाळू उपसा काही प्रमाणात कमी झाला आहे. ज्या ठिकाणी सुरू आहे तिथं तपासणी केली जाणार आहे. जवळपास सव्वीस खाणपट्टे असून काही एन ओ सी न घेता सुरू असल्याचंही समोर आलं आहे. दगडखाणी सुरू करण्यासाठी दहा विविध विभागांकडून ना हरकत प्रमाणपत्र मिळवावं लागतं, ते एक खिडकी देण्याचा प्रयत्न करू, असंही जिल्हाधिकारी म्हणाले.